हॅलो गाववाले, तर परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मार्च, एप्रिल आणि मे म्हटलं तर आंब्याचा सीझन, म्हणजे कैरी. लोणचं बनवा, मुरंबा बनवा, पन्ने बनवा, परत अदर काही बनवा, आंब्याचा सीझन हा खूप छान असतो. तसंच काही आपण सुद्धा बनवणार आहोत आज. मी आज बनवणार आहे आंब्याचा मुरंबा. मुरंबा पण म्हणतात त्याला, गुळांबा पण म्हणतात त्याला. गुळाचा असतं म्हणून गुळांबा म्हणतात. तर चला आपण दाखवते तुम्हाला मी कसं बनवतात ते. पण इथे साहित्य बघू त्याचे. इथे मी एक वाटी गूळ घेतलं आहे. आंबट जास्त असेल तर गूळ जास्त वापरा तुम्ही. मी इथे तीन आंबे घेतले, कैरी म्हटलं तरी चालेल. इथे एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि चार लवंग घेतले आणि थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. तर आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला हे सोलून घ्यायचं आहे, नंतर किसून घ्यायचं आहे. तर मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, अशा प्रकारे आपण हे वरची सालं काढून घेऊया त्याची. असं एक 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 करून मी सालं काढून घेते तिघांचे पण. बघू शकता मी हे सालं वगैरे कसे काढले. आता मी याला किसून घेते. तर या किसणीच्या साहाय्याने मी किसून घेते. तुम्हाला बारकी असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, पण किसा मस्त छान असं होणार आहे. तर आपलं किसून झालेलं आहे बघा, एक वाटी झालेलं आहे आपलं आणि थोडासा गूळ जास्त आहे, मग त्याच्यापेक्षा थोडासा गूळ जास्तच घ्यायचा म्हणा. आणि आपण हे आता काय कसं बनवायचं ते बघूया. इथे कढई ठेवलेली आपण, थोडंसं तेल टाकून घेऊया. असं कमी प्रमाणातच तेल टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. आपण घेतलेले दालचिनीचा तुकडा आणि चार लवंग टाकून घेऊया. त्याच्यानंतर मग आपण कैरीचं आपण किसलेलं टाकून घेऊया. लवंग जाम उडतात आहेत, तर आपण हे टाकून घेऊया. सतत हलवायचं आहे, करपू नये म्हणून. चांगलं मस्त एकजीव करून घेऊया आपण. त्याच्यानंतर मग आता गूळ टाकूया आपण. पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपण हलवत राहूया.
हे बघा कसं पाणी म्हणजे गूळ असं मेल्ट होतं आहे. तसं पातळ होईपर्यंत आपण त्याला हलवायचं आणि असं ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे छान. त्याचा कलर ब्राऊन यायला पाहिजे, असाच नाही येल्लो कलर दिसतोय ना हे आता. तर हे ब्राऊन कलर होईपर्यंत आपण त्याला शिजवायचं आहे छान. आपण आपली एक इंग्रेडियंट राहिली वेलची पावडर, ती अगदी शेवटला टाकायची आहे. लवंगमुळे खूप फ्लेवर छान येतो आणि दालचिनीमुळे सुद्धा. आपण हे शिजत ठेवू थोडा वेळ. चांगलं मस्त एकजीव करून घेऊया आपण. त्याच्यानंतर मग आता गूळ टाकूया आपण. पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपण हलवत राहूया. हे बघा कसं पाणी म्हणजे गूळ असं मेल्ट होतं आहे. तसं पातळ होईपर्यंत आपण त्याला हलवायचं आणि असं ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे छान. त्याचा कलर ब्राऊन यायला पाहिजे, असाच नाही येल्लो कलर दिसतोय ना हे आता. तर हे ब्राऊन कलर होईपर्यंत आपण त्याला शिजवायचं आहे छान. आपण आपली एक इंग्रेडियंट राहिली वेलची पावडर, ती अगदी शेवटला टाकायची आहे. लवंगमुळे खूप फ्लेवर छान येतो आणि दालचिनीमुळे सुद्धा. आपण हे शिजत ठेवू थोडा वेळ. गूळ हळूहळू हळूहळू मेल्ट होत आहे बघा, छान वाटतंय. थोडं थोडं ब्राऊन पण झालेलं आहे, पण याला पूर्णपणे ब्राऊन करायचं आपल्याला, येल्लो असं ठेवायचंच नाही आहे. हे बघा याचे गूळ पण राहिलेलं आहे थोडंसं मेल्ट होईपर्यंत. थोडंसं नंतर घट्ट होतं हां, हे घट्ट करायचं आपल्याला, थोडंसं पातळ ठेवायचं नाही आहे अजिबात. मी दाखवतेच तुम्हाला. बघू शकता गूळ अगदी व्यवस्थित झालं आहे बघा, साईडला असं पाण्यासारखं पण येत नाही आहे. आता हे जरा घट्ट होईपर्यंत आपण असंच ठेवूया. ओके, आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊया. आपण वेलची पावडर टाकून घेतली थोडी.
ऑलमोस्ट गुळांबा आपला रेडी आहे. आता आपण फ्लेम बंद करून घेऊया. हे थोडा थंड झाल्या त्याच्यानंतर आपण एका काचेच्या बरणीमध्ये ठेवणार आहोत. ओके, तुम्ही कितीही स्टोअर करून ठेवलं म्हणजे माझ्या मते तुम्ही 3 महिने तरी तुम्ही खाऊ शकता, नो प्रॉब्लेम. पण हे बघा कलर पण मस्त आले, छान ब्राऊन वगैरे, ब्राऊन येल्लो. ओके, किती मस्त कलर आला. आता आपण थंड करून घेऊया. तर बघू शकता मी ही काचेची बरणी घेतली, त्याच्यामध्ये आपण स्टोअर करणार आहोत. पण थोडा वेळ जरा थंड होऊ द्या, मग आपण खायला घेऊया आणि आपण खाऊन पण बघूया. ओके, तर बघा थंड झालं आहे आणि घट्ट पण झालं आहे जरा. आपण आता स्टोअर करून घेऊया बरणीमध्ये. बघ किती छान असं दिसतंय बाहेरून पण आतून पण. वाव. आता मला टेस्ट करून बघते जरा, बघू आपण टेस्ट करू ना. आंबट गोड, वाव, खूप छान झालं आहे. तर नक्की करून बघा तुम्ही रेसिपी. मला कशी वाटली ही रेसिपी तर मला कमेंटद्वारे नक्की करून सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.